योग शक्तीनं पंढरीच्या पांडुरंगानं सूक्ष्म रूप धारण केलं आणि संत सावता माळी यांच्या छातीमध्ये देव जाऊन लपून बसले. Sant shiromani savta maharaj यांची पंढरीच्या पांडुरंगावरती फार मोठी भक्ती होती. बांधवांनो, असे संत की हे संत pandharpurला कधी गेलेच नाही बघा. आपली sheti करता करता शेतामध्ये प्रत्येक येणारं पीक आणि प्रत्येक पिकामध्ये पंढरीच्या पांडुरंगाला पाहत होते. कांदा असो, मुळा असो, प्रत्येक पिकामध्ये देवाला पाहत होते. अहो, उन्हाळ्यामध्ये जर sheti नांगरली, नांगरताना निघालेली जी ढेकळं आहेत मातीची, या मातीच्या ढेकळामध्ये पंढरीच्या पांडुरंगाचं मंदिर पाहत होते. असे संत, अहो एवढी भक्ती अफाट, पंढरीच्या पांडुरंगाला स्वतः यायला लागलं बघा. संत सावता महाराजांच्या घरी की माझा भक्त आहे तरी कसा, देवाला सुद्धा मोह आवरला नाही बघा आपला भक्त पाहण्यासाठी. याच संत सावता महाराजांच्या जीवनामधले एक प्रसंग आपण आज पाहणार आहोत. बांधवांनो, हा प्रसंग जर आपण पाहिला तर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येईल बघा, असा हा प्रसंग आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की आपण पहा, कारण जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे आपल्याला संतांनी सांगितले बघा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर बांधवांनो, संत सावता महाराजांचं अरण नावाचं गाव होतं. या गावामध्ये संत सावता महाराज राहत होते. त्यांचं घर शेतामध्ये होतं, रस्त्याच्या कडेला. आषाढी वारीचा पर्वकाळ चालला होता. हजारो varkari पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण करत, भगवंताच्या नामाचा गजर करत पंढरीच्या दिशेने चालले होते. संत सावता महाराज आपल्या घराशेजारीच बसलेले होते आणि त्यांनी ही सगळी dindi पाहत होते. जाताना त्यांच्या मनामध्ये आलं की वारकऱ्यांना आपल्या घरी जेवण कराय बोलवावं. सावता महाराजांनी आवाज दिला वारकऱ्यांना आणि त्या ठिकाणी एक dindi आली बघा वारकऱ्यांची सावता महाराजांच्या घरी. घराच्या बाजूने सगळी पंगत पडली. आनंदानं सावता महाराजांनी सगळ्या वारकऱ्यांना जेवण घातलं पोटभर. जेवण घातल्यानंतर सगळे varkari निवांत बसले त्या ठिकाणी, टाळ वाजवत भजन करत, भगवंताचं नामस्मरण करत. त्यावेळेला सावता महाराजांची नजर वारकऱ्यांच्या वरती गेली बघा, चेहऱ्यावरती. कारण काही वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती दुःख होतं. त्यावेळेला सावता महाराजांनी विचारलं, तुम्ही तर पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला निघालाय, आनंदाची वारी आहे, मग तुमच्या चेहऱ्यावरती दुःख का? त्यावेळेला त्या वारकऱ्यांनी उत्तर दिलं, पहा महाराज, तुमच्या गावाला तर भरपूर पाणी आहे, उत्तम प्रकारे sheti पिकली, परंतु महाराज आमच्या गावाला 2 वर्ष पाऊसच पडला नाही, शेतीच पिकली नाही, शेतामधून धान्याचा एक कण सुद्धा पिकला नाही, आमची पोरं बाळं घरी उपाशी आहेत आणि आम्ही pandharpurच्या पांडुरंगाला साद घालायला चाललोय की देवा पाऊस पडू दे, आमची sheti पिकू दे, म्हणजे आमच्या मुलाबाळांना खायला मिळेल. संत सावतामाळी यांना दया आली हो.
आणि त्यांनी वारकऱ्यांना सांगितलं, अरे घाबरू नका, आपल्या घरामध्ये भरपूर धान्य आहे. त्यावेळी बांधवांनो गव्हाचं पीक त्यांच्या घरामध्ये होतं, म्हणजे गव्हाची रासच लागली होती, एक खोली गव्हानेच भरलेली होती. पण सावता महाराजांनी गव्हाचं पोतं बाहेर आणलं आणि सगळ्या वारकऱ्यांना ते गहू वाटायला लागले अगदी आनंदानं, मुक्त हातानं. पोत्या मागून पोतं, एक संपलं की दुसरं आणायचं आणि वाटायला चालू केलं. बरंचसं धान्य घरातलं संपत आलेलं होतं. संत सावता महाराजांच्या पत्नीने हे सगळं पाहिलं, जवळ आली आणि आपल्या पतीला म्हणाली, अहो आपल्याला खायला काहीतरी पाठीमागं ठेवा, सगळं संपल्यानंतर आपण काय खाऊ? शांतपणे सावता महाराजांनी उत्तर दिलं. सावता महाराज म्हणाले, आपण निर्जीव जमिनीमध्ये एक दाणा पेरतो त्यावेळेला भगवंत आपल्याला हजारो दाणे देतो, परंतु आज आपण या ठिकाणी अखंड या सृष्टीच्या मालकानं, परमात्म्यानं हा जीव जो तयार केला, या जीवामध्ये आपण आज धान्य पेरतोय, मग तो किती देईल ग? आपल्या पतीचं हे उत्तर ऐकून सावता महाराजांच्या पत्नीच्या डोळ्यातून घळघळा पाणी वाहू लागलं. तिला समजलं. पत्नी सुद्धा समोर आली बघा, आणि सावता महाराजांच्या पत्नीने सुद्धा हे गहू वारकऱ्यांना वाटाय चालू केलं आनंदानं त्या ठिकाणी. तर बांधवांनो, घरामधला शेवटचा गव्हाचं पोतं संपस्तोर सगळा गहू वाटून टाकला संत सावता माळी यांनी वारकऱ्यांना, आणि त्या ठिकाणून dindi अगदी आनंदानं pandharpur ला निघून गेली. दिवसामागून दिवस चालली होती आणि सगळे varkari म्हणजे ही सगळी जी dindi आहे ती pandharpur ला गेली आणि pandharpur वरून भगवंताचं दर्शन घेऊन पांडुरंगाचं परत माघारी dindi फिरली. आणि त्यावेळी पाऊस झाला भरपूर. आता पाऊस झाल्यानंतर सावता महाराजांना शेतामध्ये आपला पेरायचं होतं, परंतु बीज नव्हतं, कारण सगळं धान्य वाटून टाकलं होतं. आता काय करायचं? आणि त्यावेळेला सावता महाराज गावामध्ये गेले बघा, आरंग गावामध्ये. कित्येक शेतकऱ्यांना विचारलं, अहो मला पेरायसाठी धान्य द्या, मी धान्य झाल्यानंतर तुम्हाला डबल देतो, टिबल देतो. परंतु कुणीही सावता महाराजांना धान्य देत नव्हतं. त्यावेळी बघा सगळी लोक सावता महाराजांची टिंगल करू लागली. का रे, काल तर वारकऱ्यांना वाटत होता मुक्त हाताने अगदी हसत, आणि आता काय झालं, आता पेर ना. अहो कुणीच धान्य देईना सावता महाराजांना. सगळ्या गावातली घरं फिरून संपली, पण कुणीही सावता महाराजांना पेरण्यासाठी बी दिलंच नाही. परत माघारी फिरले दुःखी होऊन. आणि त्यावेळेला रस्त्यामध्ये बघा एका पारावरती टिंगल टवाळे करणारी 4-10 पोरं त्या ठिकाणी बसली होती. त्यांचा जो एक मोरख्या होता तो आला आणि सावता महाराजांना म्हणला, सावता महाराज माझ्याकडं धान्य तर नाही, परंतु कडू भोपळ्याचं बी आहे माझ्याकडं, ते तर घेऊन जा. एक वेळ भोपळा कापून त्याची भाजी करून तर जीवन जगताल. अहो सावता महाराज संत, त्यांच्यावर काही रागावले नाही, हात समोर केला आणि ओंजळीमध्ये ते बी घेतलं बघा, कडू भोपळ्याचं बी घेतलं आणि सावता महाराज शांतपणे आपल्या घरी आले. आणि दुसऱ्या दिवशी बैल घेतली आणि ते कडू भोपळ्याचं बी बघा शेतामध्ये आपला पेरायला चालू केलं. पेरणी झाली, कडू भोपळे उगवले बघा, पीक जोरानं वाढू लागलं त्या ठिकाणी आणि त्याला भोपळे सुद्धा लागले बघा त्या वेलाला. हळूहळू भोपळे मोठे व्हायला लागले. अहो एवढे भोपळे मोठे झाले बांधवांनो की एक माणूस बसल त्याच्यामध्ये, एवढे भोपळे मोठे झाले. अख्खं गाव आश्चर्यचकित झालं की सावता महाराज यांच्या शेतामध्ये जे भोपळे आहेत कडू भोपळे फार मोठे झालेत. आणि एके दिवशी सावता महाराजांनी एक भोपळा आपल्या घरी आणला भाजी करण्यासाठी बघा. आणि जसा भोपळ्याचा देठ काढला तर बांधवांनो त्या भोपळ्यामध्ये गहू होता, गहू गच्च गव्हाने भरलेले भोपळे. आणि सगळ्या गावातल्या लोकांना समजलं की सावता महाराजांचे जे शेतात भोपळे आहेत त्याच्यामध्ये गहू आहेत. आश्चर्यचकित झाली लोक. अहो एवढे भोपळे लागले होते की सावता महाराजांच्या घरामध्ये बसणार सुद्धा नाही एवढं गहू त्या ठिकाणी, प्रत्येक भोपळ्यामध्ये गहू निघत होता. एवढा गहू झाला की सावता महाराजांचा सगळं घरच गव्हाने भरून गेलं बघा. म्हणजे विचार करा बांधवांनो, जर मुक्त हातानं आपण जर दान केलं गरजवंताला तर भगवंत त्याच्यापेक्षा हजार पट आपल्याला देतो बघा. हा प्रसंग, ही घटना सावता महाराजांच्या जीवनामध्ये प्रत्यक्ष घडलेली घटना आहे खरी बघा. तर बांधवांनो, या प्रसंगातून आपल्याला एकच घ्यायचंय की ज्याला गरज आहे त्याला आपण दान केलं पाहिजे आणि मुक्त हातानं जर दान केलं तर भगवंत आपल्याला हजार पट सगळं देतो आपल्याला. हे त्रिकाल सत्य आहे बघा. तर बांधवांनो, जीवन जगताना भगवंताचं नामस्मरण नक्की करा बघा. काम करता करता सावता महाराज कधीही pandharpur ला गेले नाहीत बघा. म्हणजे जाऊ नका असं म्हणायचं नाही मला, पण तो खरंच ते गेले नाही, कारण त्यांची एवढी भक्ती होती बघा. आपल्या शेतामध्येच राहून प्रत्येक पिकामध्ये देवाला पाहिलं. अहो एवढी भक्ती मोठी की देवाला यायला लागलं pandharpur हून त्या ठिकाणी बघा. आपली छाती चिरून पंढरीच्या पांडुरंगाला आपल्या छातीत बसवलं होतं बघा. एवढी भक्ती संत सावता महाराजांची बघा. आजही आपण संत सावता महाराजांचा जर अभंग ऐकला तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं बघा. एवढी निस्वार्थ भक्ती सावता महाराजांची. तर सावता महाराजांच्या जीवनातील हा जो प्रसंग आहे आपल्याला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आपण कुठल्या गावातून पाहताय त्या गावाचं नाव नक्की आम्हाला शेअर करा बघा. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय सावता महाराज अशी कमेंट नक्की द्या बघा. जय जय रामकृष्ण हरी अशी आम्हाला कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.